नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari Pratap या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ॲम्प्लिगो या कीटकनाशकाबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. ॲम्प्लिगो या कीटकनाशकामध्ये दोन घटक आहेत, एक कोलॅन्ट्रानिलिप्रोल दहा टक्के तर दुसरा लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के आहे. ॲम्प्लिगो हे कीटकनाशक स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. ॲम्प्लिगो या कीटकनाशक किडींच्या नर्वस सिस्टीमला डॅमेज करतो. ॲम्प्लिगो कीटकनाशक अंडी, अळी, प्रौढ या तिन्ही स्टेजला काम करतो. ॲम्प्लिगो कीटकनाशक कोणत्या कोणत्या किडीवर काम करतो बघून घेऊया. पाने खाणारी अळी, फळ पोखरणारी अळी, तंबाखू अळी, लष्करी अळी, बोंड अळी सर्वच प्रकारच्या किडीवर नियंत्रण मिळवण्याचे काम करतो. त्याचबरोबर मावा, तुडतुडे, पांढरी माशी या सर्वच प्रकारच्या रोगशोषक किडींनाही काम करतो. ॲम्प्लिगो कीटकनाशक कोणकोणत्या पिकावर फवारणी केले पाहिजे बघून घेऊया. भाजीपालावर्गीय पिके, फळवर्गीय पिके, वांगी, हरभरा, सोयाबीन इतर सर्वच पिकामध्ये आपण ॲम्प्लिगो या कीटकनाशकाची फवारणी करू शकतो. ॲम्प्लिगो कीटकनाशकाचे फायदे बघूया. फवारणी केल्यावर लगेच कीटकनाशकाचे काम सुरू होते. ॲम्प्लिगो हे बऱ्याच काळापर्यंत चांगले कार्य करते. इतर कीटकनाशकाच्या तुलनेत हे कीटकनाशक चांगले काम करते. ॲम्प्लिगो पिकाच्या आतून आणि बाहेरून संरक्षण प्रदान करते. जर प्रमाणाचा विचार केला तर ऐंशी मिली प्रति दोनशे लिटर पाणीमध्ये फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये ॲम्प्लिगो हे कोणत्या कोणत्या कीटकावर काम करतो, त्याचे प्रमाण किती, त्याचे फायदे, कोणत्या पिकावर काम करतो हे सर्व सांगितले आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ॲम्प्लिगो हे कीटकनाशकाबद्दल तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन आलात असाल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.